Naikwadi's group of institutes Azad शिक्षण संस्था मिरजद्वारा संचलित Jawahar high school and junior college Miraj येथे शनिवार इस्लामिक ज्ञानावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा मनपा शाळा प्राथमिक गट, एन जी I group प्राथमिक गट व एन जी I group माध्यमिक गट अशा तीन विभागात घेण्यात आलेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उर्दू और फारसी अध्ययन समिती डॉक्टर बी आर आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबादचे सदस्य सय्यद हसीन अख्तर, सय्यद अब्दुल रशीद, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी अध्यक्ष मुबीन सिद्दीकी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी यांनी एन जी I ग्रुपकडून राबवण्यात येणारे अनेक नाविन्यपूर्ण शालेय उपक्रमांची माहिती दिली. एन जी I ग्रुपच्या या प्रश्नमंजुषा कार्यक्रमामुळे समाजातील इतर लोकांनाही इस्लाम धर्माविषयी ज्ञान प्राप्त होते. विद्यार्थ्यांच्यामध्ये नवनवीन मूल्ये रुजविल्याने ते संपूर्ण देशात आपले नाव उज्ज्वल करतील अशा विद्यार्थ्यांना घडवण्याचे कार्य ही संस्था करत असल्याचे उद्गार सय्यद हसीन अख्तर यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेचे हितचिंतक कासिम मणेर, परवेज गोलंदाज, फारुख जमादार, फिरोजभाई एपी यांचा सत्कार करण्यात आलाय. बावन्नव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शिक्षक कृती माध्यमिक गटामध्ये सौ फरजाना ए पटेल यांनी प्रथम क्रमांक व अखलाक पटेल यांनी प्राथमिक गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय. सदर शिक्षकांचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. तसेच तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन विद्यार्थी कृतीमध्ये कुमारी सुफिया चांदसाब मुजावर यांनीही शहरी गटामधून प्रथम क्रमांक मिळवलाय. तिचे व विविध क्रीडा स्पर्धामध्ये शाळेचे नाव उंचावलेल्या विद्यार्थी कुमारी फरहीन यासीन मुल्ला, कुमार माज जामीर शेख, कुमारी रुशदा नूरमहम्मद मुल्ला यांचाही सत्कार करण्यात आलाय. त्याचबरोबर प्रश्नमंजुषा कार्यक्रमातील यशस्वी विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी एन जी I ग्रुपचे अध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी, संस्थेचे सचिव जावेद मोमीन, नुरुल अमीन भोकरे, हसीना नायकवडी, मुख्याध्यापिका सौ रिजवाना मुजावर मॅडम, उपमुख्याध्यापक जी बी पिरजादे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मनपा क्षेत्रातील उर्दू शाळेतील शिक्षक व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.